हेजलनट. चलो भाई, हेजलनट निकालो अपना वाला.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर.
मच्छी धुवायचा जुगाड बघा, पिशवीत पाणी टाकून.
एक नंबर झाल्या.
एक नंबर वा मारून. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्या मित्राचा म्हणजे स्वप्नील भाऊचा वाढदिवस आहे. त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही जात आहोत आमच्या अर्नाळा बीचला आणि त्यासाठीच आम्ही आलेलो आहोत केक घेण्यासाठी क्रीमी केक शॉपवर. आणि इथेच लगेच केक घेऊया आणि जाऊया बीचला. चला तर केक घेऊया. तर भाऊ केक कोणता घ्यायचा ते डिसाईड करत आहे.
हेझलनटचं काय प्राइस आहे?
दोघी 400 वाले.
आणि हा आमचे ताज भाऊ सर्व केक आम्ही यांच्याजवळूनच घेतात.
हेझलनट कसं का?
अच्छा वाला कोणसा आहे ताज भाई?
रोज फालुदा, हेजलनट, चीज ट्रफल.
आणि हे भरपूर सारे फ्लेवर्स.
बाकी आपकी चॉईस.
हे मंदारे, लवकर ठरव कोणता घ्यायचा ते बस.
आपला हेझलनट.
हेजलनट. चलो भाई, हेजलनट निकालो अपना वाला.
क्या लिखना?
स्वॅप.
स्वॅप.
SWAP.
SWAP.
What is mean by swap?
swap भाऊ.
Swap का मतलब क्या?
वो मतलब नहीं है वो, उसका नाम स्वप्निल है.
अच्छा.
लेकिन इसकी बीबी उसको स्वैप बोलती है.
हाँ, फिर अभी उसको स्वैप करने का.
स्वैप करने का है पूरा.
कितना हुआ?
400.
चला तर आता केक घेतलेला आहे.
फंडातले पैसे संपवतात रे, असं समजू नका, आमचे स्वतःलाच संपवतात.
आणि आता हा केक घेऊन जाऊया लगेच अर्नाळा बीच. ते तीन मेंबर विसरलेले आहेत रस्ता आणि जायचं कुठे यांना माहितीच नाही मिळत. वरच्या बाजूने जा, वरच्या बाजूने. आणि आमचे भाऊजी कुड्यावाले झालेले आहेत, लाकूड तोड्या आतंकवादी भाऊजी. बघा किती लाकडं जमा केलेले आहेत त्यांनी मच्छी फ्राय करण्यासाठी.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर ठाकर.
आणि आमचे हे आणखी दोन मेंबर आमच्या ग्रुपचे भीम प्रेम भाऊ, ही बघा किती यांनी सुद्धा लाकडं जमा केलेले आहेत. समोरून येत आहेत देवेन पाटील भाऊ आणि मागचे आमचे भावी वसई श्री दुर्गेश मेहेर. चला तर, पण मच्छी फ्राय करण्यासाठी आपल्याला शेकोटी करायची आहे, त्यासाठी भरपूर लाकडं जमा केलेले आहेत या लोकांनी. चला तर आता आपल्या जागेवर जाऊया जिथे आपण केक कट करणार आहोत आणि लहानशी छोटी मोठी अशी पार्टी करणार आहोत. चला तर, आणि आमची मंडळी बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आमच्या बीचवर फायनली सर्वजण पोचलेले आहेत.
जतीन भाऊ आमची कुक यांनी सर्व काही फ्राय करणार आहेत. वाटतात ते फॉरेनर, कारण त्यांची टॅटू बघा आणि केस तर बघा एकदम भारी. आणि आता मच्छी फ्राय करायला बसतील ना तेव्हा बघा त्यांची हाताची टेस्ट जबरदस्त आहे.
दिनेश काका
आमचे बागडे साफ करायला बसलेले आहेत, पिशवी भरून बागडे आणलेले आहेत.
त्या ना तू पैसा
ए हारकी साफ कर. आणि दुसरी मंडळी त्याशी उभी आहे.
वर्ल्ड मध्ये
हे बघा भरपूर असे बागडे आणलेले आहेत. दुसरं मटन चिकन वगैरे सर्व घरून तळून आणलेलं आहे. आणि मच्छी फ्रायसाठी आपल्याला आग पेटवायची आहे, त्यासाठी जुगाड चालू आहे. ते वारा भरपूर मारतोय. फायनली आग पेटलेली आहे आणि तुषार भाऊ तवा घेऊन आलेले आहेत. खापरी खापरी ठेव लवकर चल.
नाही, त्यांचं तर काय रक्कम 5 टाकीला
मच्छी धुवायचा जुगाड बघा, पिशवीत पाणी टाकून मच्छी धुवून बाहेर काढायला लावलेले आहे. वो जुगाडच भारी भारी असतात त्यांचे, ऑलस्टार वाल्यांचे. हो आताच नाईट ड्युटी करून आलेले आहेत आणि आल्या आल्याच त्यांना लगेच शेकोटी करायला लावलेली आहे. वो 5 स्टार हॉटेल सारखी पूर्ण.
असं वाटतं की बांगडे नाही भिंगरीच आहे.
वाटा वाटा घे विचार.
बांगडे आहेत का भिंगरी आहेत?
भाऊजी कसा वाटा? भाऊजी वाटा कसा?
वाटा नाही, हा विकण्यासाठी नाही आणला.
दौलाय का बघ.
आणि माशांचे दात गेलेले.
चला तर बागड्याला आता वाटण लावून घेत आहेत.
काय जायला बघ.
बागडा विथ रवा फ्राय एक नंबर. आणि घ्या देवाचं नाव. आणि पहिलाच
जय श्रीराम.
जय श्रीराम.
रवा टाक ना, रवा टाक ना, रवा टाक ना.
पाणी घे.
प्रेस कर, प्रेस कर.
कोणी तर केला.
थोडंफार तेल आणलेलं ते सुद्धा आमच्या विशाल भाऊंनी खाली सांडलेलं आहे.
खायची उचल एवढी का पाहिजे बाजूला.
आता पाण्यावर बागडे फ्राय करायला लागतील असं वाटतंय मला.
बस बस तुझ्या जरा पाहिजे.
हे तेल हाय का? तेल खपलंय ना.
यो काय ना ओन बस.
कडक मध्ये पलटी मारत आहे जतीन भाऊ आमचे.
एक नंबर झाल्या.
एक नंबर वा मारून. वो फायनली बागडे फ्राय झालेले आहेत.
यश मिळाले.
फायनली यश मिळाले आहे बागडे फ्रायसाठी. आणि अजून हे 10 असतील, 10 असतील ना, 10 अजून रवे मारून ठेवलेले आहे फ्राय करण्यासाठी. तेल संपलेलं आहे, तेल आणायला गेलेले आहेत. चला तर बर्थडे निमित्त केक कापून घेऊया. केक ओपनिंग सुरू झालेले आहे. वो ए फ्लेवर कोणता?
हेझलनट.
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 बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. हेझलनट. स्वप्नील भाऊ हे पेट्रोल खावर केक खावा. स्वप्नील भाऊला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बर्थडे बॉय स्वप्नील आणि केक आमच्या भावाला लावलेला आहे बघा कसा.
रणडी जाते केकू खांगर जाम.
केक कट करून झालेला आहे आणि मंडळी बसलेले आहेत.
माया कसं कर मित्र कपले जातोय.
शो चालू झालेला आहे त्यांचा आणि इथे आंबे कटिंग करायला बसलेला आहे.
सोलर सोलर कोणत्या काकड्या वाटल्या? सोलर कोणी आहे सोलर कुठे?
देवेंजून.
वो
पैशा त्याला काकड्या.
ग्रीन चिकन विथ बागडा फ्राय आणि मोजितो घेऊन बसलेले आहेत आमचे स्वप्नील भाऊ, ब्लिझरवाले मंदार भाऊ, इथली सर्व मंडळी हे LP वाले.
बियर.
ओ आमचे भाऊजी बघा, पिण्याची स्टाईल बघा त्यांची.
घ्या घ्या.
Cheers everyone.
Bye.
हे सर्वजण नवीन स्टॉकची वाट बघत बसलेले आहेत. आमची मंडळी दोघं जण गेलेले आहेत नवीन स्टॉक आणण्यासाठी. आणि वो हा बघा, हा माणूस बघा, मनोज तांडेल, कसा खातो कसा पितो, बाबा बा विचित्र.
खाली ग्लास बघ नाहीये.
ओ भाई लोग आलेले आहेत नवीन स्टॉक घेऊन.
काय नाही भेटलं.
यांची सर्वजण वाट बघत होते. ओ हो, आणि साऊंड सुद्धा घेऊन आलेले आहेत.
साऊंड.
ओ बस.